शिर्डी नगर परिषदेचे नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांनी पदभार स्वीकारताच कामाला धडाक्यात सुरुवात केली असून आज उपनगराध्यक्षांच्या दालनात सर्व नवनिर्वाचित नगरसेवक शिर्डी नगर परिषदेचे अतिक्रमण पथक एम एस एफ पथक व स्वच्छता पथकाची तातडीची बैठक घेत रणनीती ठरवत संपूर्ण साई मंदिर बाहेरील परिसरात पायी फिरून शिर्डी शहरातील अतिक्रमण करणारे व्यावसायिक टिळे लावणारे हातात विविध वस्तू घेत भाविकांना त्रास देणारे शहरात अस्वच्छता करणारे यांचा आना घेतला यावेळी भैय्यांचा ताफा बाजारपेठेत दाखल होताच रस्त्यावर भाविकांना त्रास होईल अशा पद्धतीने फुटपाथच्या बाहेर व्यवसायात थाटणाऱ्यांची दुकानाबाहेर वस्तू लावत अतिक्रमण करणाऱ्यांची रस्त्यांवर पाट्या घेऊन पेरू विकणाऱ्या महिलांची पिशव्या विकणाऱ्या महिलांची व दुकानदारांची एकच त्रेधा उडाल्याचे दिसून आले प्रशासनावर पकड कशी असावी आणि रस्त्यांवर साईभक्तांना त्रास देणाऱ्या लोकांमध्ये दहशत कशी असावी याचे उत्तम उदाहरण आज शिर्डीत दिसून आले यावेळी अभयभैया शेळके यांनी नियमबाह्य पद्धतीने चुकीच्या प्रकारे व्यवसाय करणाऱ्यांना भाविकांना त्रास देणाऱ्यांना टिळे लावणाऱ्यांना तसेच गुटखा खाऊन थुंकणाऱ्यांना व अस्वच्छता करणाऱ्यांना गर्भित इशारा दिला असून व्यवसाय करण्यास कोणतीही अडचण नाही मात्र यापुढील काळात असा कोणताही मनमानी प्रकार आम्ही सर्व पदाधिकारी खपवून घेणार नसल्याचे अभयभैया शेळके यांनी सांगितले नाही आता काय झालंय की नामदार राधाकृष्ण ऋतू साहेब जे राज्याचे नेते आहेत आमचे नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे का आम्ही सर्व नगरसेवक निवडून आलेलो आहोत याच्यातले बरेचसे नवीन नगरसेवक आहेत आणि गेले नऊ वर्षापासून या ठिकाणी निवडणूक झालेली नव्हती तर आम्ही आज सगळ्यांनी चर्चा करून काल एक निर्णय घेतला की पहिलं शिर्डी शहराचे आपण एक पाणी दौरा करू आणि त्याच्यात आपल्याला काय उपयोजना आत्ता येतील त्या पद्धतीनं आम्ही आमच्या सभागृहात ते निर्णय घेणार आहोत आता उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो ज्या पद्धतीनं घुटखा खाऊन रस्त्यावर ठोकायचं काम करू साईंच्या नगरीमध्ये तर आम्ही एक टेंडर काढायचा आमच्या विचार देणं आहोत आम्ही आणि ते डॉक्टर सुजयदाशी आम्ही याच्यावर चर्चा करणार आहोत सगळ्या नगरसेवकांशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि ते टेंडर काढताना आम्ही ज्याच्या तोंडात घुटका दिसेल त्याला दोनशे रुपये दंड जो घुटका खातानी खाल्ल्यानंतर थोकतानी दिसेल त्याला पाचशे रुपये दंड अशा पद्धतीचा आम्ही निर्णय या ठिकाणी घेणार आहोत जे पानटपरीवर घुटका विकणारे आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे त्याच्यानंतर जे होलसेलर आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई करणे जर पोलीस प्रशासनाने कारवाई नाही केली तर आम्ही सक्षम आहोत आम्ही घरात घुसून प्रत्येकाला ठोकून काढू एवढं मी तुम्हाला अगदी म्हणजे समजदारीची भूमिका आमची बिलकुल नसणार त्या बाबतीत त्याच्यानंतर जे छोटे मुलं आहेत ते गंध लावतात टिळा लावतात लावता, आणि त्याच्यानंतर हातात मूर्त्या विकतात हातात बरेचसे ते साईंचे काही वस्तू विकतात तर त्या लोक मुलांवर सुद्धा आम्ही कडक असे निर्बंध आणणार आहोत त्या मुलांना वेल चिल्ड्रन वेलफेअर सेंटरमध्ये पाठवणार आहोत पकडून त्यांच्या आईवडिलांवर गुन्हे दाखल करणार आहोत अशा पद्धतीची मोहीम आम्ही डॉक्टर सुजयदाशी चर्चा करून आमच्या करायच्या आमच्या एक मनात हा विषय आहे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी इथं व्यवसाय चालू केलेला आहे एक अपंग असे लोक वयस्कर लोक इथं सकाळी पाठी आणून सोडतात आणि त्यांच्याकडनं दिवसभरची भिक्षा मिळते हे जे काही विशिष्ट लोक आहेत त्यांना आम्ही पकडून त्यांना आमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही त्यांना शासन देणार आहोत हे तुम्हाला आज शब्द देतो आमचे सर्व नगरसेवक आहोत आम्ही आज तुम्हाला शब्द देतो महिन्याभराच्या आम्ही शिर्डी नीट करणार आहोत हा आमचा संकल्प आहे आता स्वच्छतेच्या बाबतीत कोणालाही काही आढळलं समजा उद्या तर ते आम्हाला संपर्क करू शकतात आमचे सर्व नगरसेवकांची टीम आहे त्याच्यानंतर स्वच्छता सोडून सुद्धा इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत काही ठिकाणी व्यास्य व्यवसाय चालतो एखाद्या हॉटेलच्या बाहेर व्याश बसलेल्या आहेत त्या ठिकाणी गैरकृत्य चालू आहे आमच्यापैकी कोणाला जरी आम ता ता फोन केला आम्ही त्या ठिकाणी तातडीनं आम्ही त्या ठिकाणी हजार होऊ उद्या समजा मला फोन आला आणि मी बाहेरगावी असलो मी तात्याला फोन करेन दादाला करीन नितीन दादाला दा करीन किरणला दा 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 करील नितीन दादाला आप करीन आप्पाला करील आम्ही आमचा आपसा येणार आमचा ताण मिळ पण त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी हजार होऊ एम एस एफ जी महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स जी आम्हाला दादांच्या माध्यमातून मिळालेली आहे त्याचा सुद्धा पूर्णपणे आम्ही आता या ठिकाणी वापर करून घेणार आहोत व्यावसायिकांचे जे अतिक्रमण शटरच्या बाहेर येतात आम्ही सर्व सभागृहात बसून चर्चा करून आम्ही निर्णय घेणार आहोत एक साधारण त्यांना एक बाउंड्री आखून देणार आहोत एक पट्टा टाकून देणार आहोत त्याच्या पुढे कोणीही व्यवसाय करायचं काही काम नाही हा त्यांचे व्यवसाय वाढवण्यासाठी आम्हाला काय आमची जबाबदारी ती आम्ही शंभर टक्के ती पेलवणार आहोत आणि ती पूर्ण करणार आहोत उदाहरण म्हणून जे काही मंदिरातले चारही गेट उघडे करावं म्हणून सातत्याने जे काही लोकांची मागणी आहे ती पूर्ण करत असताना आपली पण जी जबाबदारी आहे हा रोडवर कुठेही अतिक्रमण होता कामा नाही याबाबत सुद्धा आम्ही एक निर्णय घेणार आहोत त्याच्यानंतर जे रोडवर लोक बसतात व्यवसायासाठी काही स्थानिक आहेत काही बाहेरचे लोक आहेत तर बाहेरच्या लोकांना आमची जबाबदारी नाही व्यवसाय करून देण्यासंदर्भात पण इथले लोक जे आहेत त्यांना कसं आपल्याला एक आयडेंटिफिकेशनसाठी आयडेंटिटी कार्ड देण्यात येईल त्यांना स्कॅ स्कॅनर लावल्यानंतर बाबा हाच माणूस आहे ज्याला आपण कार्ड दिलेलं आहे याचं पण आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे आणि त्यांना वेळ ठरवता था येईल का विशिष्ट वेळ त्यांना ठरवता येईल का विशिष्ट जागी त्यांना बसवता येईल का रोडवर न बसता फुटपाथवर साई भक्तांनी याय जायला तर होतो मग असं या सगळ्या गोष्टींचा आम्ही नियोजन करून त्या ठिकाणी मार्ग काढणार आहोत जी साई भक्तांची फुलहाराच्या बाबतीत जी लूट होती आम्ही कंपल्सरी त्या ठिकाणी प्रत्येक दुकानाच्या बाहेर बोर्ड लावणं कंपल्सरी करणार आहोत प्रत्येक लॉज प्रत्येक हॉटेलच्या त्या रिसेप्शन काउंटरला सुद्धा फुलांचे रेट त्या ठिकाणी जे फुलदुकानाच्या रेट आहे ते रेट निश्चित संदर्भात सुद्धा आम्ही कडक पावलं त्या ठिकाणी उचलणार आहोत आमच्या निदर्शनात जर आमच्या राऊंडमध्ये कुठं सापडलं तर तुम्ही बोर्ड लावलेला नाही काढलेला आहे तर कायमस्वरूपी ते दुकान बंद होईल कायमस्वरूपी त्या हॉटेलवर सुद्धा आम्ही कारवाई करण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेऊ शंभर टक्के चुकीला माफी नाही ही नगरी साईनची नगरी आहे या नगरीत प्रत्येकाला व्यवसाय करायला राहण्याचा प्रत्येकाला हक्क आहे पण याचा अर्थ तुम्ही वेगळ्या मार्गाने जर काही पैसे कमावणार का असाल किंवा वेगळ्या पद्धतीने तुम्ही जर वागणार असाल तर आम्ही सहन करणार नाही आम्ही सर्व नगरसेवक हो। एक दिलानं बरोबर आहोत सगळ्यांना बरोबर घेऊन आमचं कामकाज राहणार आहे याच्यात कुठली शंका नाही कुठलाही नगरसेवक ना कुठल्याही हो। कुठेही जाऊन कामाची तपासणी करू शकतो त्याला कुठलाही निर्बंध नाही तर नगरसेवक रवींद्र गोंदकल यांनी देखील आम्ही सर्वजण मिळून शिर्डी स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित होण्यासाठी कटिबद्ध आहोत त्यासाठी कठोर कारवाई करावी लागली तरी आम्ही करू असा इशारा या निमित्ताने सर्व नगरसेवकांच्या वतीने देण्यात जे जे लोक शिर्डी अस्वच्छ करतील त्यांना स्वच्छ करण्याचं काम या निमित्तानं हे निवडून आलेलं नगरसेवक करतील या निमित्ताने एवढं सांगतो आज कसा आवडाव झाला आणि सभागृहाचा पंचवीस वर्ष अनुभव असणारे भैया आमच्या बरोबर आहेत त्याच्यामुळं आम्ही असं असं समजत नाही की आम्ही नव्यानं निवडून आलो आमच्या बरोबर पंचवीस वर्षाचा गावाचा अनुभव आम्ही घेऊन चाललेलो आहोत त्याच्यामुळं गावाच्या बदनामीमध्ये ज्या ज्या गोष्टी भर टाकतील त्या त्या कमी करण्याचं या निमित्तानं आम्ही काम करणार आहोत आणि शिर्डी स्वच्छ सुंदर हरित आणि क्रांतीपूर्व कशी होईल याकडे जास्त लक्ष या निमित्ताने देणार आहोत नागरिकांचे व्यवसाय झाले पाहिजे ह्या मताचा मी आहे परंतु ते बेशिस्तीने नाही झाले पाहिजे ते शिस्तीने झाले पाहिजे ह्याही मताचा मी आहे यापूर्वी काय चालत होतं काय चालत नव्हतं याच्यात आम्ही पडणार नाही पण यापुढे असं काही अनलिगल काही चालणार नाही हेच या निमित्तानं सांगू इच्छितो सर्वांच्या वतीनं प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी शिर्डी अहिल्यानगर